नमस्कार, माय PCMC चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. रणधुमाळी महापालिका निवडणुकीची या कार्यक्रमात आज आपल्याबरोबर आहेत आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि शिवसेना नेते श्रीरंग आप्पा बारणे. भाजपबरोबर शिवसेनेची युती होणार का यापासून आता शिवसेना किती जागा लढवते, शिवसेनेची भूमिका काय आहे आणि शिवसेनाच्या किती जागा निवडून येतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या मुलाखतीमध्ये त्यांच्याकडून मिळवणार आहोत. नमस्कार आप्पा, आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
सगळ्यात लोकांना उत्सुकता आहे ती हेच की आपण तिन्ही वेळेला युतीचे खासदार म्हणून निवडून आलात आणि आता ही जी निवडणूक होती आहे त्याच्यामध्ये भाजप सेना युती नाही आहे. काय नक्की तुम्ही प्रयत्न केले आणि कशामुळे युती होऊ शकली नाही?
खरं तर आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो की आपण मला आपल्या ब्रॉडकास्ट चॅनलच्या माध्यमातून मला बोलवलं आणि मला व्यक्त होण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करता. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक होते 15 तारखेला मतदान आहे, 15 जानेवारीला. शिवसेना भारतीय जनता पक्ष एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जावं या मताशी मी होतो आणि वरिष्ठांचा देखील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा वरिष्ठांचा देखील तसाच आग्रह होता. परंतु स्थानिक पातळीवरचे काही नेते यामध्ये युतीमध्ये जाण्यामध्ये खुश नव्हते, त्यामुळं स्वतंत्र लढण्याचा निर्णय आम्ही घेतला. 15 दिवस आम्ही केवळ चर्चा करत बसलो. मी प्रामाणिकपणे युतीच्या बाजूने होतो, परंतु युती झाली नाही. शेवटच्या 2 तासापूर्वी त्यांनी वेगळा निर्णय लढायचा घेतला, निवडणुकीला सामोरं जायचं ना आम्ही देखील शिवसेना पक्षाच्या वतीनं निवडणुकीला सामोरं जाण्याचा वेगळा निर्णय घेतला आणि आज आम्ही जवळपास 60 जागा शिवसेना पक्षाच्या वतीनं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये आम्ही उभ्या केलेल्या आहेत. चांगल्या कार्यकर्त्यांना संधी दिली. जवळपास 7 माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे, त्याच्यापैकी काहींना उमेदवारी देखील दिलेली आहे आणि येणाऱ्या या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक आकडा हा शिवसेना पक्षाचा राहील.
नक्की कोण जबाबदार आहे युती न होण्यासाठी?
मी तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांना या संदर्भामध्ये वरिष्ठांनी देखील सूचना दिल्या होत्या आणि आता युती झाली नाही किंवा एकत्रपणे लढलो नाही, आता त्याच बाबतीमध्ये बोलत राहण्यापेक्षा आपल्याला आता पुढं जायचं. बघा, तुम्हाला मी सांगतो, नगरपरिषद नगरपालिका यांच्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्रपणे आले, काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीबरोबर गेले, काही ठिकाणी राष्ट्रवादी शिवसेनाबरोबर आली. त्यामुळं महायुतीच्या घटक पक्ष एकत्रपणे जाऊन कार्यकर्त्यांना स्थान देण्याचं काम, त्यांना बळ देण्याचं काम नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं झालं. महापालिकेमध्ये ती स्थिती आहे. 29 महापालिकापैकी जवळपास काही महापालिकेमध्ये हा आम्ही युतीतून निवडणुकीला सामोरं जातो आहे. काही महापालिकेमध्ये स्वतंत्रपणे, 19 महापालिकेमध्ये स्वतंत्रपणे निवडणूक लढवतो आहे. आणि अशा अर्थाने की या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या निवडणुकीमध्ये त्याला किती प्रकारे बळ देता येईल किंवा किती प्रकारे चान्स देता येईल हे प्रत्येक पक्ष पाहत असतो आणि त्या दृष्टिकोनातून निवडणुकीला आम्ही सामोरं जातो आहे.
शिवसेनाची वाटाघाटी चालू होत्या भाजपबरोबर, ती युती होईल असे तुम्हाला शेवटपर्यंत वाटत होतं. म्हणजे शिवसेना एक प्रकारे गाफील होती असं समजायचं का?
नाही, बघा तुम्हाला सांगतो की
कारण आता एकदम म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये एकदम स्वबळावर निवडणूक लढवायची एकदम वेळ आली.
नाही नाही मी तुम्हाला सांगतो, पहिली बैठक झाली त्यावेळेस देखील मी सांगितलं की आपल्याला जर एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जायचं नसेल तर तसं मला तुम्ही सांगा. भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष दोन्ही आमदार होते. माझं त्यांना आग्रह नव्हता की मी बोलतोय किंवा मी पुढाकार घेतोय म्हणून आपण युतीमध्ये निवडणुकाला सामोरं जाऊ. मी त्यांना त्यांच्यावरती सोपवलं होतं की तुम्ही जर येस म्हटला तर आपण पुढं जाऊ. त्यामुळे आग्रह नव्हता. परंतु आता या सगळ्या गोष्टी घटनाक्रम होऊन गेलेला आहे, त्याच्यावर जास्त बोलणं उचित ठरणार नाही. राज्यामध्ये आम्ही एकत्रपणे काम करतोय, केंद्रामध्ये आम्ही एकत्रपणे काम करतोय आणि उद्याच्या कालावधीमध्ये एकत्रपणे पण जाऊ. पण आजच्या परिस्थितीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना स्वतंत्रपणे स्वतःचा विचार घेऊन, स्वतःच्या पक्षाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जातो.
आपण 60 उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि पुरस्कृत पण काही जणांना केलंय, तर ते किती जणांना पुरस्कृत?
आम्ही जवळपास पक्षाचे 57 उमेदवार आहे, 3 जणांना पुरस्कृत केले, असे 60 उमेदवार आहे. आणि पुरस्कृत केल्यामध्ये खरं तर शिवसेनेचा AB form आम्ही दिला होता, पण तो वेळेवर कार्यकर्त्यांच्या चुकीमुळं तो वेळेवर पोचू शकला नाही. नंतरच्या कालावधीमध्ये शारदा सोनवणे माजी नगरसेविका आमच्याबरोबर आल्या.
भाजपच्या होत्या त्या.
आमच्याबरोबर आल्यानंतर त्यांनाही आम्ही पॅनलमध्ये पुरस्कृत केलेले. तिथं आम्ही उमेदवार दिला होता, पण तो विड्रॉल करून त्यांना पुरस्कृत केला.
आता प्रश्न येतो तो पिंपरी चिंचवड आणि शिवसेना, की शिवसेनेचा खासदार अनेक वर्ष अगदी गजानन बाबर असल्यापासून शिवसेनेचा खासदार या भागामध्ये आहेत, परंतु म्हणावं त्या प्रमाणात शिवसेना इथे वाढत नाही. की नगरपालिकेमध्ये 14पर्यंत आकडा गेला, पुन्हा 4वर आला, तर काय नक्की अडचणी कुठे येतात?
मी तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजकीय गणितं थोडीशी वेगळी आहे. सत्तेच्या मागे जाणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे. आज भारतीय जनता पक्षामध्ये जे नगरसेवक आपल्याला दिसतात किंवा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार जे आपण जर शोधले तर मूळ जो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तो कदाचित कमी सापडेल.
काही काही वेळे हेच काँग्रेसमध्ये होते, नंतर तेच राष्ट्रवादीमध्ये होते, तेच भारतीय जनता पक्षामध्ये आले. या शहराच्या राजकारणामध्ये मी 30 वर्ष पाहतो या जवळून गोष्टी. आणि आपण जर पाहिलं तर या निवडणुकीच्या तोंडावरती अनेकजण पक्ष बदलतात. या शहरामध्ये काँग्रेसची सत्ता बरेच काळ होती, तदनंतर तेच राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीची तीच टीम आज भारतीय जनता पक्षामध्ये गेलेली. त्यामुळं सत्तांतर होत असताना पारंपरिक जी या शहरातली काही मंडळी आहे ती मात्र चेहरे तेच आहेत, पक्ष मात्र बदलला. याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल या शहरामध्ये राजकारण स्थानिक जी मंडळी काही आहे त्यांच्या भोवतीच फिरते आणि त्यामुळं या शहरामध्ये एक पक्ष कुठल्या एका पक्षामध्ये लोकं जात नाही. सत्तेच्या मागे मोठा लोंढा कार्यकर्त्याचा असतो, त्याचाच तो एक भाग मला जाणवतो आहे.
निवडणूक ही निवडणूक असते, भले त्याला मैत्रीपूर्ण लढत असं गोंडस नाव जरी दिलं तरी आधी अगदी महायुतीमध्ये तुम्ही आहात, अजितदादांचे राष्ट्रवादी आहे आणि भाजप आहे. परंतु जेव्हा आमने सामने येतील तेव्हा शंकर जगतापही म्हणाले होते की आमचं असं ठरलं आहे की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, आम्ही एकमेकांवर टीका टिप्पणी आरोप करणार नाही. परंतु अजित पवार यांनी परवा जी पत्रकार परिषद घेतली निवडणूक जाहीर झाल्यावर पहिली, त्यातच भाजपवर मोठी आरोपांची राळ उठवली. तर कसं बघता तुम्ही याच्याकडे?
प्रत्येक पक्षाचा वेगवेगळा अजेंडा असतो. त्यांनी काय करावं, त्यांनी काय बोलावं, त्यांनी काय सांगावं हा त्या पक्षाच्या प्रमुखाचा किंवा त्या कार्यकर्त्याचा भाग. शिवसेना पक्ष या निवडणुकीमध्ये हा विकासाच्याद्वारे या निवडणुकीला सामोरं जाते. महापालिकेमध्ये प्रशासनाच्या कालावधीमध्ये झालेली चुकीची कामं त्या कामावरती बोलणारे आणि सत्तेमध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भारतीय जनता पक्ष असेल त्यांनी काही चुकीची केली असेल ते देखील जनतेपुढे मांडू आम्ही. परंतु याच्यामध्ये टीका टिप्पणी आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये शिवसेना गुंतून बसणार नाही. शिवसेना कुणावर व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप करणार नाही. परंतु ज्यांनी चुकीचं काम केले असेल ते चुकीचं काम जनतेपुढं मांडण्याचं काम शिवसेना पक्षाच्या वतीने केलं. आमचा अजेंडा हा विकासावरती, आमचा अजेंडा या निवडणुकीमध्ये महापालिकेच्या एकंदरच असलेल्या विकास कामं आणि जी गेले अनेक वर्ष झाली नाही, जी चुकीच्या पद्धतीने झाली त्याच्यावरच आम्ही बोलणार आहे.
आपला मुलगा विश्वजित हा प्रथमच महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने निवडणुकीला सामोरा जातोय. आपला पुतण्या पण रिंगणात आहे, आपले अनेक नातेवाईक रिंगणात आहेत.
तर एकूण आपल्यावर जो आरोप केला जातो की शिवसेना ही आपण नातेवाईकांपुरती मर्यादित ठेवली.
तुम्हाला सांगतो, पार्श्वभूमी थोडी तुम्हाला सांगतो. मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये आलो त्याच्या अगोदर शिवसेनेचे किती नगरसेवक होते, मी आल्यानंतर नगरसेवकाची संख्या वाढली. माझा पुतण्या 10 वर्ष नगरसेवक आहे आणि तो शिवसेना पक्षाच्या चिन्हावरतीच नगरसेवक झालेला आहे. आणि 10 वर्ष एखादा लोकप्रतिनिधी जर नगरसेवक त्या असेल तर त्याला का डावलायचं? जरी माझा पुतण्या किंवा नातेवाईक असेल तर तो नगरसेवक आहे. माझे चिरंजीव युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून काम करतात. 5 जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरामध्ये युवकांचं संघटन बांधण्याचं काम केलेलं आहे आणि गेले 5 वर्ष काम करतोय तो. एखाद्या नगरसेवकाने देखील एवढं मोठं काम केलं नसेल ते काम करतोय. त्यांनी रोजगार मेळावा भरवला, 700 तरुणांना रोजगार देण्याचं काम केलं. त्यांनी आरोग्य शिबिर भरवलं, जवळपास 250च्या वरती रुग्णांना त्यांनी मदत करण्याचं काम केलं. हार्टच्या ऑपरेशनपासून अनेकांना 1 रुपया खर्च न होता ती मदत करण्याचं केले. तो 4-5 वर्षामध्ये वैद्यकीय सहायताच्या माध्यमातून आतापर्यंत 7-8 कोटी रुपये रुग्णांना माफ करून दिलेले, काही बिलं माफ केली, काहींच्यावर उपचार केलेले आहेत. या पद्धतीने तो काम करतोय. हुंडाईसारख्या कंपनीच्या मदतीनं पशुसंवर्धन खात्याच्या जागेमध्ये झाडं लावण्याचा उपक्रम घेतलेला आहे. सामाजिक काम करतोय आणि सामाजिक जर काम करत असेल, युवकांना भरून घेऊन संघटना वाढवण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी काम करत असेल, त्याच्यामध्ये ते टॅलेंट आहे. त्यामुळे निवडणुकीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये 16 तारखेला निकाल लागेल, त्यावेळेस त्यांनी केलेलं काम हे ते परिसरातील जनता पाहिल आणि मतदान करेल. त्यामुळे हा अंतर्गत कुणी काही बोलत असेल, कुणाला तिकीट द्यायचं, काय करायचं, तो शिवसेनेचा अंतर्गत भाग आहे, आमच्या पक्षाचा अंतर्गत आहे. जो कर्तृत्वाने जो काम करतोय त्या त्या ठिकाणी शिवसेना त्याच्याबरोबर आहे.
निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे, तर सगळ्या फॉर्मॅलिटीज तर झालेल्या आहेत, आता प्रचार तापत जाईल, तर शिवसेनेचे कोणते नेते प्रचारासाठी शहरात येणार आहेत?
मी शिवसेनेचे आमचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब प्रचाराच्या दरम्यान येणारे. कालच राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी काल जे उमेदवार आहेत त्यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केलेलं आहे.
उदय सामंत.
आणि आणखी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरतून जे जे मंत्री नेते प्रचाराच्या दौरान पाठवतात त्याच्या सभा होतील, काही ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी घेतील.
आता शहराच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं असतं की पक्षाची काय भूमिका आहे, पक्षाचं काय विजन आहे शहरासंदर्भातलं, पक्षाचा जाहीरनाम्यात काय वैशिष्ट्य असणार आहेत?
तुम्हाला सांगतो, जाहीरनामा कधी उघड करायचा नसतो. जाहीरनामा जाहीरनामा असतो. या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, या शहराच्या एकंदरीत भौतिक अभ्यास करून, पाणी असेल किंवा वाढणारं प्रदूषण असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, मेट्रोचे प्रकल्प असतील, याच्यावरती आमचा मेन अजेंडा राहील. गटर मीटरच्या पलीकडे जाऊन शिवसेना पक्ष तुम्ही त्याच्यामध्येच गुंतून पडलेले आहेत. रस्ते करणार, गटर करणार, अंडरग्राऊंड केबल करणार. या महापालिकेमध्ये महापालिकेने 650-700 कोटी रुपयाचे टेंडर काढले रस्ते साफ करण्याचे, जे प्रदूषण होते हवेमध्ये फवारणी करण्याचे, पाण्याचे फवारे मारण्याचे, ते तुम्हाला कुठं दिसत नाही हल्ली. प्रदूषण वाढतं आहे. मग ह्याच्यावरती शिवसेना खरं तर प्रकाशाने प्रकाश टाकणार आहे. आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा असेल की या शहरातल्या जनतेला जे अपेक्षित आहे ते अपेक्षित शिवसेना पक्षाच्या वतीनं दिलं जाईल. आणि त्या बाबतीमध्ये शिवसेना स्वच्छ पाणी, भरपूर पाणी आणि या शहरातली ट्रॅफिक समस्येवरती मात, या दोन गोष्टी प्रमुख राहतील. आणि या शहरातील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्याबाबत वाढतं प्रदूषण दूर करणं आणि नागरिकांना भयमुक्त या शहरामध्ये गुन्हेगारीपासून रोखणं, या बाबतीमध्ये भयमुक्त शहर करणं हे आमचा मेन प्रकाश राहील त्या निवडणुकीमध्ये.
आप्पा, आपण जसे राजकारणी आहात तसे राजकारणाचे अभ्यासक पण आहात की गेल्या तुमच्या तिन्ही निवडणुकांमध्ये आपण चर्चाही केलेली आहे वेळोवेळी आणि तुम्ही जे वर्तवलेले अंदाज आहेत ते अगदी जवळपास बरोबर ठरलेले आहेत. तर कसं पाहता तुम्ही या निवडणुकीचे निकाल काय लागतील हे जाणून घ्यायला उत्सुकता आहे.
मी तुम्हाला सांगतो, निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर शिवसेना हा निर्णायक या सगळ्या भूमिकेमध्ये राहील. कालच चिन्ह वाटप झालेले, एक 2-3 दिवसामध्ये याचं चित्र जवळपास स्पष्ट होईल. निवडणुकीच्या पूर्वी एक 3-4 दिवस नागरिकांचा कल खरं तर कळतो, आज तो कळत नाही, अनेक जण प्रचारामध्ये गुंतलेले आहेत, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये तो कल समजाल. नक्कीच आपल्याशी चर्चा करून मी त्या बाबतीमध्ये आपल्या ला त्या गोष्टी नक्कीच सांगेल की या शहरातील जनतेचा कल कोणाच्या बाजूने.
एक नंबरचा पक्ष कुठला राहील?
नाही, मी 1 नंबर 2वरती जाणारच नाही, खरं सांगतो. 1 नंबरवर जाणार नाही, 2 नंबरवर जाणार नाही, 3वर जाणार नाही. कारण हे ना मतदारांनी अजून डोक्यामध्ये ठरवलं नाही उमेदवाराचं, आणि मतदाराला जे अपेक्षित आहे ते कोणत्या पक्षाकडून येत आहे, काय भूमिका राहील, यावर मतदार आपला कल देतील.
तर हे होते खासदार श्रीरंग बारणे. पक्षाच्या भूमिकेपासून, युतीपासून ते आगामी निवडणुकाच्या निकालांपर्यंत त्यांनी अत्यंत मनमोकळेपणाने या ठिकाणी त्यांची मतं मांडली, चर्चेत सहभाग घेतला. आप्पा, या ठिकाणी आपण आलात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पक्षाला या निवडणुकीत चांगलं यश मिळो या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.